आपण प्रेक्षकांनो पाहणार आहोत की आता इथे जी काही सावली आहे, सावलीला इथे माईंचा फोन आलेला असतो. माईंचा तिला फोन आल्यामुळे इथे आता ज्या माई आहेत त्या मात्र इथे तिला बाहेर भेटण्यासाठी त्यांनी बोलवलेलं असतं आणि त्यांनी तिला बाहेर भेटण्यासाठी बोलवल्याच्या नंतर आता इथे ज्या काही इथे आता माई आहेत, माई मात्र इथे <clears throat> तिला बाहेर भेटायला बोलवतात. बाहेर भेटायला बोलवल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली इथे आता ही आहे म्हणजेच की सावली आहे, सावली त्यांना भेटायला बाहेर जाते. त्यांना भेटायला बाहेर गेल्याच्या नंतर त्या तिच्याशी बोलत असतात आणि तेव्हा तारासुद्धा तिथेच असते. आता तारा तिथे आलेली असल्या कारणाने इथे माई तिला बोलत असतात, काय गं, तुला काम करण्याची जी काही परवानगी इथे तिलोत्तमाने दिलेली आहे त्यामुळे इथे तुला खूपच आनंद होतो आहे का? आणि त्याचसोबत तुला ह्या श्रीमंतीची ओढ लागलेली आहे का? ते असं इथे तिला बोलत असतात. आणि त्या ह्या गोष्टी इथे तिला बोलल्याच्या नंतर मात्र इथे आता सावली एक शब्दसुद्धा तोंडातून काढत नसते. ती अगदीच इथे शांत बसलेली असते आणि शांत बसून ती सर्व काही इथे ऐकण्याचं काम करत असते. ती एक उलट शब्दही माईंना देत नसते. पण जेव्हा आता इथे जी काही आपली आता ही आहे म्हणजेच की सावली आहे, सावली इथे जेव्हा बाहेर येत होती तेव्हा इथे जो काही आपला हा आहे म्हणजेच की जो काही आपला सारंग आहे, सारंगने इथे सावलीला बाहेर येताना पाहिलेलं असतं आणि बाहेर येताना पाहिल्याच्या नंतर आता इथे तो ती कुठे गेली म्हणून इथे पाहायला आलेला असतो. तर आता इथे प्रेक्षकांनो आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा इथे <clears throat> जो काही सारंग आहे तो बाहेर आल्याच्या नंतर इथे जी काही सावली आहे, सावली इथे बोलत असते आणि ती कशाबद्दल बोलत आहे प्रेक्षकांनो, तर ते म्हणजेच की इथे आता ती ज्या काही माई आहेत, माई बोलत असतात, तुला इथे राहायची काय हौस आहे गं, तुला हे लोक आपलं मानत नाही आहेत आणि तरीसुद्धा इथे तुला इथेच राहायचं आहे का आणि कशासाठी राहायचं आहे? एक ना अनेक गोष्टी इथे आता त्या तिला विचारत असतात. तेव्हा सावली बोलत असते, माई तुम्हाला माहिती ना मी वचनाची किती पक्की आहे आणि मी वचनाची एवढी पक्की असल्या कारणाने इथे आता मी <clears throat> हे जे काही वचन आहे ते मी माझ्या बाबांना दिलेलं आहे. माझ्या बाबांनी माझ्याकडून वचन घेतलेलं आहे, तू काही जरी झालं तरीसुद्धा इथे त्या घरामध्ये आनंदात आणि सुखात राहशील आणि सुखी संसार करशील. मी त्यांना हे वचन दिलेलं आहे आणि त्या वचनामुळे मी इथे नाही काही करू शकत, असं इथे सावली बोललेली असते. आणि सावलीने ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता ती बोलत असते, माई मला सुद्धा तू वचन दिलेलं आहेस आणि तुला आठवतंय ना मला सुद्धा दिलेलं वचन, तुझा जो काही आवाज आहे तो तू आमच्याकडे गहाण ठेवलेला आहेस, हे सुद्धा तू आम्हाला वचन दिलेलंच आहेस ना. तेव्हा सावली इथे काहीच बोलत नाही आणि पांडुरंगाच्या साक्षीने जे काही वचन इथे सावलीनं माईंना दिलेलं असतं ते तिला आठवत असतं. ते तिला आठवल्याच्या नंतर आता काय बोलावं काय नाही ह्या गोष्टी मात्र इथे आता तिला समजत नसतात. आणि त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो की आता एवढ्यात जो सारंग आहे तो तिथे येतो. सारंग तिथे आल्याच्या नंतर आता इथे एक गोष्ट होत असते. ज्या माई आहे त्या बोलता बोलताच थांबतात आणि सारंग बोलत असतो, तुम्ही इथे आणि असं बाहेर का बोलवलेलं आहे, तुम्हाला काही बोलायचंच होतं तर तुम्ही घरात येऊन बोलायचं ना, असं इथे त्या बोलत असतात. सारंग बोलत असतो. आता सारंगने ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता जो काही सारंग आहे तेव्हा इथे ज्या काही माई आहेत, माई एका गोष्टीचा इथे विचार करत असतात. काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे ह्या सारंगला ही गोष्ट इथे समजून द्यायची नाही किंवा कळू द्यायची नाही की आपण इथे का आलेलो आहोत. तेव्हा इथे त्या बोलत असतात, आता आमच्या खूपच साऱ्या मीटिंग्स होतात, खूप सारे इथे कार्यक्रम होत असतात आणि त्यामुळे आम्ही इथे ह्या गोष्टीसाठी आलेलो आहोत आणि इथे आमचे नेहमीच भेटणं वगैरे होईल असं सुद्धा इथे ते बोलत असतात. आता सारंगला खूपच मोठा प्रश्न इथे पडलेला असतो की ह्यांना जर बोलायचं होतं तर हे घरातसुद्धा येऊन बोलू शकले असते ना, असं इथे ते बोलत असते. आता मात्र इकडे जो काही सारंग आहे त्याला तर ह्यांचं जे काही वागणं आहे ते मात्र इथे समजत नसतं. काही केल्या त्याला हा जो काही प्रकार आहे तो काय आहे ह्या गोष्टी इथे त्याला समजत नसतात आणि त्याला न समजल्यामुळे बऱ्याच अशा काही गोष्टी इथे होत असतात. तर आता प्रेक्षकांनो इकडे आणखी एक गोष्ट म्हणजे की जेव्हा आता इथे जो सारंग आहे, सारंग सावली ते लोक गेल्याच्या नंतर सावलीला विचारत असतो, तू इथे काय करत आहेस आणि त्याचबरोबर इथे काय बोलत होत्या त्या. तेव्हा आता सावली बोलत असते, तुम्ही ऐकलं ना, आमचे काही कार्यक्रम आहेत, त्या कार्यक्रमामुळेच इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे त्या बोलत आहेत आणि त्यामुळेच त्या इथे आल्या होत्या, असं सुद्धा इथे आता ते बोलत असतात. आणि ह्या गोष्टी आता इथे त्यांनी बोलल्याच्या नंतर जो काही सारंग आहे तो बोलतो, पण त्या कसल्या तरी वचनाबद्दल इथे बोलत होत्या. मग कसलं वचन? तेव्हा आता सावली बोलत असते, आता विठुराया काय करू मी, काय सांगू सारंग सरांना, कसलं वचन आणि कसलं काय, मला काहीच नाही कळत आहे, असं इथे सावली बोलत असते. आता सावलीने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर तिला सारंगला काय उत्तर द्यावं हे कळत नसतं. आणि तेव्हाच आता इथे जो काही सारंग आहे त्याला फोन येतो आणि फोन आल्यामुळे तो सावलीला बोलत असतो, लवकर घरात ये असं म्हणून तो तिथून निघून जातो. तेव्हा सावली मात्र मनोमनच विठुरायाचे आभार मानत असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. सावली भाजीपाला आणण्यासाठी मार्केटमध्ये गेलेली असते. भाजी वगैरे आणायला मार्केटमध्ये गेलेली जी काही सावली आहे ती इथे तिला जे काही देवा आहे, देवासोबत काम करणारे जे काही घोरपडे आहेत ते भेटतात आणि ते भेटल्याच्या नंतर आता इथे ती बोलत असते त्यांच्याशी, दादा तुम्ही इथे कसे, असं बोलल्याच्या नंतर आता इथे ते बोलत असतात हप्ता वसूल करायला. पण आता सावलीला ही गोष्ट सांगायची कशी म्हणून त्यांना पडलेला एक प्रश्न असतो. तेव्हा ते शांत बसतात आणि बोलत असतात, मी ते असं चालू होतो भाजी घ्यायला, आपले जे काही साहेब आहे त्यांना त्यांच्याकडे घरचं असं खाण्यासाठी काहीच नाही, म्हणून मग म्हटलं चला. तेव्हा आता इथे ते कसे तरी सावरासावर करून तिथून निघून जातात. तर आता इकडे घरी मात्र काही गोष्टी ऑफिसच्या बाबतीत चर्चा सुरू असते, त्यावर सारंग जो आहे तो सोल्युशन देतो. तेव्हा तिलोत्तमाला असं वाटत असतं तो लहान असून ह्या सर्व गोष्टी इथे व्यवस्थित करत आहे. तर आता मात्र प्रेक्षकांनो आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते आणि ती म्हणजे काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जी सावली आहे सावलीला एक गोष्ट इथे करायची असते आणि ती गोष्ट म्हणजे की आता आपण कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे करायच्या म्हणून ती एक काम करते. जो काही देवा आहे देवाला छान असं घरचं जेवण बनवते आणि छान असं घरचं जेवण तिनं बनवल्याच्या नंतर आता ती घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून जो काही देवा आहे देवाला घरचं जेवण इथे खायला मिळेल म्हणूनच तिचे हे सर्व काही प्रयत्न इथे सुरू असतात. आणि तेव्हा आता ती पोलीस स्टेशनला जायला निघते. इकडे मात्र जो काही सारंग आहे तो खूपच विचारामध्ये असतो. विचारामध्ये असलेला सारंग मात्र एका गोष्टीचा इथे विचार करत असतो, हा सर्व काही काय प्रकार आहे. आणि त्यासोबत आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो काही सारंग आहे, सारंग इथे आता पाहत असतो की जी काही सावली आहे ती त्याच्याकरिता जेवण घेऊन आलेली असते. तेव्हा तो मात्र इथे खूपच खुश होतो. तो खूपच खुश झाल्याच्या नंतर आता इथे ती बोलत असते, मी तुमच्यासाठी हे घेऊन आलेले आहे. मला वाटते तुम्ही हे जेवण छान पद्धतीने जेवावं आणि त्याचबरोबर आता इथे तुम्हाला घरची खूप आठवण येते असे इथे घोरपडे दादांकडून कळलं, म्हणून मी इथे जेवण घेऊन आले. तेव्हा इथे आता जो काही सारंग आहे त्याला खूपच असं भरून येत असतं. त्याला वाटत असतं इथे सावलीला माझी एवढी काळजी आहे आणि तिनं माझ्यासाठी एवढ्या सर्व गोष्टी इथे केलेल्या आहेत, म्हणून तो आनंदात असतो. तर आता मात्र प्रेक्षकांनो इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की जो काही आपला सारंग देवा आहे, देवा बोलत असतो, आता सावली मला तुला एक गोष्ट तुझ्याकडून हक्काने मागायची आहे आणि ती म्हणजेच की इथून पुढे तू मला फक्त देवा नाही मी तुझा, तर तू मला भाऊ म्हण. त्या सिस्टर त्या शब्दामध्ये खूपच आपलेपण वाटतंय असं इथे तो बोलतो आणि सावलीला म्हणत असतो आजपासून मी तुझा भाऊ. तेव्हा आता इथे सावली म्हणत असते की मी आजपासून तुम्हाला देवाभाऊ बोलेल. आणि तेव्हा आता इथे बहीण भावाच्या ह्या पवित्र नात्याची सुरुवात होताना आपल्याला इथे दिसत आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे रिव्ह्यूज जर ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि पाहत राहा सावलीची जणू ही सावली. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.